प्रिय भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश सर्वात आधी तुम्हाला जर पाहायचे असतील तर नक्कीच आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी संदेशाला एक प्रेमळ मनाने लाईक करा आणि कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली, तुम्ही आम्हाला हे जीवन दिले व आता नक्कीच आमचे आरोग्य व आम्हाला सद्बुद्धी द्या, नक्कीच सर्व क्षेत्रामध्ये आम्हाला उत्तीर्ण स्थानी राहू द्या, एवढे मात्र आम्हाला नक्की आशीर्वाद द्या, असं कमेंटमध्ये टाईप करा. आणि आत्ताच नक्कीच हा संदेश तुमच्याकडे जितकाही शिल्लक वेळ आहे ना तितका वेळ नक्की ऐका. आणि जर तुमच्याकडे काही शिल्लक वेळ पूर्णपणे ऐकण्यासाठी असेल तर निश्चिंत शांत मनाने आज मामांचा संदेश ऐका. प्रेमळ भक्तांनो, मामा आपल्या भक्तांना सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, येणाऱ्या काही काळातच आम्ही तुझे जीवन नक्कीच चमकावून टाकेल, मात्र लक्षपूर्वक एक संकटमुक्त आता तू होणार आहेस. होय प्रेमळ भक्ता, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, आयुष्यामध्ये आनंद जर तुला पाहिजे असेल ना, आनंद जर तुला हवा असेल ना, तर त्यासाठी सर्वात आधी दुःखांचा तुला सामना करावा लागणारच. हे सर्वप्रथम स्थान आहे आणि शेवटचं स्थान म्हणजे नक्की सुख, आनंद, ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्या सर्व गोष्टी आम्ही तुला नक्कीच काही क्षणात देऊ. फक्त आम्ही दिलेल्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरे शांत मनाने दे, बाकी काही नाही. प्रेमळ भक्तांनो, नेहमी लक्षात ठेवा, आयुष्य कसं जगायचं तर चवीनं जगायचं असतं बरं. ज्या ज्या प्रकारे शुभ्र दही पाहिली की तोंडाला प्रत्येकाच्या पाणी सुटतं, खायचा मोह मात्र दहीला होतो, पण चमचा बुडवला की दही नक्की मोडणार हे प्रत्येकाला ठाऊकच नसतं. आणि काही काही जणांना असतं थोड्या वेळाने चौथा पाणी होणार हे ठरलेलं, पण म्हणून ते मोडलंच नाही तर all the end of the day ते आंबट होऊन जाईल. अजून काही दिवस नक्कीच असंच पूर्णपणे दिवस तसंच ठेवलं तर खराब होऊन जाईल, मग उपयोगी काय त्या नक्कीच पूर्णपणे झालेल्या दह्याचा. आयुष्यातही असंच असतं बरं. प्रेमळ भक्ता, नेहमी लक्षात ठेव, दह्यासारखं सेट झालेलं आयुष्य पण आयुष्य तसंच पूर्णपणे असतं. आयुष्य पूर्णपणे ज्या प्रकारे दह्यासारखं सेट झालेलं आयुष्य नक्की निघून जाईल, सपक होईल. त्यापेक्षा रोजच्या रोज आयुष्याचं दही नव्यानं विरजायचं आयुष्य जगायला तर हवंच ना. दिवसभर ते दही वेगवेगळ्या फॉर्ममध्ये अनुभवायचं, कधी साखर घालून तर कधी मीठ, कधी कोशिंबिरीत, कधी जेवून तृप्त झाल्यावर ताक म्हणून. तर अर्थात लक्षात ठेव, कुठलाही अतिरेक झाला तर आयुष्य पाचटच पांचटच होतं. मात्र एक नियम कटाक्षाने पाळायचा, पूर्ण दही संपवण्याच्या आधी रोज थोडं विरजन नक्की बाजूला काढून ठेवायचं उद्याचं दही लावायला. मग रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरात जगलेल्या नक्की प्रत्येक क्षणांनी परत नव्याने दही विरजायचं. रोज ही भट्टी जमेलच असं नाही, पण ना पूर्णपणे नासलच समजा, कधी नव्यानं सुरुवात करायची, मग त्याकरता दुसऱ्याकडून विरजण पूर्णपणे मागायची वेळ आली तर त्यात कमीपणा नसतो. पण पूर्णपणे प्रेमळ भक्ता, दही मात्र रोजच्या रोज नक्की पूर्णपणे तृप्त तुझ्याकडे असेल. म्हणून लक्षात ठेव, या संपूर्ण आयुष्यामध्ये जरी तुझ्या आयुष्यात नक्की पूर्णपणे संकटे आली, अडचणी आल्या तर घाबरायचं नसतं, कारण त्यामागे दडलेलं जे सुख आहे ते जर तुला समजलं ना, तू आनंदाने उड्या मारशील. म्हणून प्रेमळ भक्तांनो, आयुष्यामध्ये आनंद प्राप्त करायचा असेल ना तर सर्वप्रथम मामांवरती विश्वास ठेवा, कारण हे सद्गुरू माऊली आहेत जे आपण सर्व भक्तांना मायेच्या नक्की हाकेने सांभाळतात व नक्की आपल्या ओंजळीत घेऊन आपण प्रत्येकाला नक्की मायेची जाणीव करून देत असतात. म्हणून विश्वास ठेवा, हे गुरुमाऊली ज्याच्या पाठीशी असतात त्यांचं जीवन अगदी सोन्यासारखं होऊनच जात असतं. प्रेमळ भक्तांनो, नेहमी आपल्यासमोर छोटी छोटी संकटे येतात, कुणाचा ना कुणाचा आधार मात्र आपल्याला जरूर मिळतो. आपण त्यावेळी नक्की सावरत असतो, उशिरा का होईना, तुटकं मोटकं का होईना, नक्की कोणातरी आधार मिळतो आणि नक्की आपण त्यावेळी सावरतो. आपण सावरलो तरी आपल्या मनावर उमटायचे ते चरे कायम राहतात बरं. हे तितकंच खरं आहे. केव्हा तरी सहनशक्तीच्या शेवटच्या टोकावर पोहोचण्याची वेळ येतेच बरं. स्फोट झाल्यानंतर समाज फक्त आश्चर्य व्यक्त करतं की अरे अमका तमका प्राणी असा कोसळलेलं असं वाटलं नव्हतं. 25-25 वर्ष संसार केल्यावर कुणी घटस्फोट घेतला की 90% माणसं म्हणतात बरं, या वयात घटस्फोट, मग 25 वर्ष काय केलं? 25 वर्ष जास्तीत जास्त सहन केलं. नक्की अंतरपाट दूर होता क्षणी अनेकांचा प्रवास घटस्फोटाच्या दिशेने सुरू होतो. 25 वर्ष संसार केलाच नाही, फक्त आणि फक्त सहन केलं. यातून अनेकजण देववादी होतच असतात. पत्रिका कुंडल्या घेऊन सर्वत्र फिरत असतात. कोणाला मंगल, कुणाचा नक्की वक्री राहू असं काही ना काही ऐकतात, जप करतात, नवस बोलतात. अशी नक्की सगळ्यांची केविलवाणी नक्की धडपड पाहून सगळ्याच माणसाबद्दल अपार कळवळा येतो आणि प्रचिती नसतानाही म्हणावंसं वाटतं. सर्वे नक्की पूर्णपणे असंच प्रकारे आयुष्य असतं. प्रेमळ भक्तांनो, नेहमी लक्षात घ्या, आयुष्यामध्ये किती जरी अडचणी आल्या ना तरीही सद्गुरूंवरती जर आपला विश्वास असेल, भगवंतांवरती जर आपला विश्वास असेल तर आपल्याला या संपूर्ण जीवनामध्ये कोणी कधी रडवणार नाही. आणि जरी अडचणी आता आल्या तरीही आपल्या जीवनातील प्रत्येक अडचणी मात्र अगदी वाऱ्याच्या स्वरूपात पूर्णपणे निघून जातील. मित्रांनो, भगवंत सांगत असतात, हा संसार बुद्धिमत्तेच्या जोरावर कधी होत नसतो बरं. हे नेहमी भक्तांनो तुमच्या लक्षामध्ये असू द्या. तर संसार हा नेहमी भक्तीतून, प्रेमातून, प्रेमाचा उगम मनात असतो. भक्तीने संसार करणाऱ्या स्त्रीने वैवाहिक जीवनातला प्रत्येक क्षण संसार आणि नवरा यासाठी जपली असतो. तिने स्वतःचं निराळं अस्तित्व मानलेलं नसतं. तिच्या साथीदारासाठी तिचा सतत त्याग चाललेला असतो. तो त्याग तिच्या साथीदाराने ओळखून तिला सतत दाद द्यावी एवढी मात्र तिची एकमेव इच्छा असते बरं. आणि मग तेवढ्यासाठी तिला प्रेमात भागीदार नको असतात. आपला माणूस कायम आपला राहावा ही प्रत्येक पत्नीची भावना पण स्वाभाविक, आणि कुणीतरी कलाकारावर भाळत राहणं हेही स्वाभाविक व उत्कटपणे दाद देणाऱ्या रसिकाकडे कलाकाराने उत्कृष्ट होणं हेही नक्की स्वाभाविक असतं बरं. तसं झालं की त्या कलाकाराची बायको स्वतःला आकरण नालायक समजते. कल्पनेने इमले नक्की रचायला लागते. नवऱ्याने काहीही न करता केवळ कल्पनेच्या राज्यात नवरा शेवटपर्यंत पोहोचला असणार असं बायको मात्र नक्कीच गृहीत धरते. तिला तेव्हा तो स्वतःचा फार मोठा प्रभाव अपमान वाटतो. मग नवऱ्याची कला साधना हा तिला नक्की ताप वाटतो. अशी बायको प्रत्येकाला, प्रत्येक नवऱ्याला नक्की कला साधने साथ देईल असं वाटते का? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, या आयुष्यामध्ये कधीही जगत असताना पूर्णपणे तुम्हाला या भगवंतांवरती निस्वार्थ मनाने विश्वास ठेवून द्यायचा आहे. कारण लक्षात ठेवा, पूर्णपणे या पूर्ण ब्रह्मांडात तुम्हाला अनेको येतील, अनेको साथ सोडून जातील, मात्र हे गुरुमाऊली आहेत जे आपण सर्व भक्तांच्या सोबत उभे असतात, आपण सर्व भक्तांना एकजुटीने साथ देत असतात. म्हणून भगवंतांचे नामस्मरण करा, नक्की भगवंत आपण सर्वांच्या सोबत आहे. मित्रांनो, शरण आल्याने काय फरक पडतो का? एक प्रश्न सर्वात मोठा असतो. आपण जर एखाद्याच्या शरण आलो तर कोणता फरक पडतो? तर लक्षात घ्या, नेहमी शरण आल्याने फरक पडत नाही व रिअलायझेशन केवळ पाय पकडून हा नक्की होते असे नसते. क्षमा मागणारा माणूस जास्त धोकादायक. क्षमा मागणं, चूक कबूल करणं हा बहाणा असतो बरं. पुन्हा पहिल्याच मार्गावर जाण्याचा परवाना असतो. कारण वाकावं लागलं याचा खोलवर राग असतो. कुणाचा तरी अपमान केला, असभ्य उद्गार काढले, आपल्या प्रतिमेला तडा केला तर नक्कीच तो साधण्यासाठी माणूस नक्कीच क्षमा मागतो. आपण मूळचे तसे नाही आहोत ते पूर्णपणे ठसवण्याचा तो दुबळा प्रयत्न असतो बरं. क्षमा मागण्याने पुन्हा पाहिल्यासारखं वागण्याची मोकळीक मिळते. त्याऐवजी आपल्याला क्षमा कोणत्या नक्की कारणासाठी मागावी लागते याच आत्मनिरीक्षण करावं लागतं बरं. हे सर्वप्रथम महत्त्वाचं असतं. मित्रांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्वप्रथम या ब्रह्मांड मालकाचे संदेश सर्वप्रथम तुमच्या कानी तुम्हाला ऐकू येतील व तुम्ही हे शांत मनाने ऐकून आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये आनंद व आनंद नक्कीच पसरवाल. मित्रांनो, नक्की अव्यक्त काय असतं? हिमालयाचं दुःख समजून घ्यायला हिमालय एवढं काळजीही लागतं बरं. त्याला बोलता येत नाही म्हणून त्याचं श्रेष्ठत्व कमी कधी होतं का? अजिबात नाही. तुम्ही कौतुक केलं तरी तो तसाच दिसतो आणि तुम्ही नावं जरी ठेवलं तरीही तसाच. तो कुणाशी भांडत नाही, कुणाला दुसऱ्याविषयीचं तिसरं नक्की काही सांगत ही बसत नाही. कुणाला नक्की पूर्णपणे त्याला त्यांची उंची ठाऊक आहे. तो कर्तव्याशी एकनिष्ठ आहे, तो एकमेव आहे, म्हणून तो मत्सरी नाही. आजही कष्ट घेऊन त्यावर झेंडा गाडणाऱ्या लोकांची तो परीक्षा मात्र घेतो बरं. त्याच्यावर पोहोचण्यासाठी त्याच्याशी आत बाहेर सलगी करावी लागते. हिमालय होण्यासाठी हिमालय एवढं व्हावं लागतं. म्हणून लक्षात ठेवा, याला अव्यक्त असा शब्द दिलेला आहे आम्ही. मित्रांनो, सगळे म्हणतात आयुष्य एकदाच मिळतं, ते भरभरून जगायचं असतं. पण लक्षात ठेवा, हे सद्गुरू माऊली आपण सर्व भक्तांना म्हणतात, पण सर्वात मोठं सुखात कधी पूर्णपणे आणि सुरुवात कधी करायची याचंच उत्तर मात्र प्रत्येकाला सापडत नसतं. बालपणात अक्कल नसते व तरुणपणात जाणीव कधी नसते. मात्र आयुष्याच्या अर्ध्यावरती प्रत्येकाला आयुष्याची किंमत कळते. म्हटलं चला सुरुवात करू, स्वतःसाठी जरा जगून बघू. पण कर्तव्याच्या लोढण्यापुढे नक्की नंदीबैल हा लागतो झुळझुळ. आता संपेल मग संपेल, जबाबदारीचं ओझं हटेल व उडण्यासाठी माझं आभाळ मी स्वतःच तयार करेन. दिवस असेच सरत राहतात व नक्की पूर्णपणे वृद्धत्वाकडे झुकत राहतात. बकेट लिस्ट वाढतात वाढता पहिल्या इच्छा धूसर होतात. डोळ्यासमोर निक आकाश हृदयामध्ये सागर कल्लोष चिंतेवरती पूर्णपणे पहुड्याल्यावर व आयुष्याचा संपतो हिशोबी घेऊन काही आलो नव्हतो, मागे काहीच उरलेलं नाही, इथलं नक्की संचित इथेच संपलं, अन्य शून्यामधून शून्य गेलं, शून्यामधून उठलेला माणूस शेवटी जाणार कुठे? शून्यामध्येच ना. मग गर्व कोणत्या गोष्टीचा भक्तांनो? मी सर्व काही तुम्हाला दिलेले आहे याचा आनंद अपरंपार लोटा. मी तुम्हाला आनंद लोटू नका असं अजिबात सांगत नाही, मात्र तुमच्याकडे भरपूर काही आहे आणि तुम्ही एखाद्याची परिस्थिती सध्या पाहून जर तुम्ही नेहमी त्याला म्हणत असाल, अरे पूर्णपणे अरेच्या हा व्यक्तीच पूर्णपणे वाईट आहे, हा व्यक्तीच पूर्णपणे नक्की वाईट असून याचे नक्कीच कृत्यत्व व कृती वाईट आहे असं प्रत्येकजण म्हणत असतो का? तर तोच म्हणत असतो ज्याला वाईट वेळेची काही जाणीव नसते. म्हणून प्रेमळ भक्ता, मला एकच गोष्ट तुला आत्ता सध्या सांगायची आहे. सर्वप्रथम मी तुला चांगले दिवस आणून दिले आहे याचे तू आभार व्यक्त करावे आणि नेहमी या ब्रह्मांड मालकाच्या सेवेत सेवे करा, नक्कीच आपण सेवेकरी व्हावे. मित्रांनो लक्षात ठेवा, पूर्णपणे हे देव प्रत्येकाचे चांगले दिवस आणत नसतात, तर जो कष्ट करतो, जो नेहमी सकारात्मक दृष्टीने चालतो व नेहमी भगवंतांवरती पूर्णपणे आतून मधून नक्कीच पूर्णपणे प्रेम करतो, तो मात्र जीवनामध्ये सावरतो. आणि जो नेहमी पूर्णपणे दुःखाला कंटाळण्याचा प्रयत्न करतो, दुःखांना पूर्णपणे मिठी मारण्याचा प्रयत्न करतो, तो कधीही जीवनात नक्की यशस्वी होत नसतो. कारण दुःखाला मिठी मारणे म्हणजे नकारात्मक विचार करणे होय. हे सर्वात मोठे शब्द आपण सर्वांना लक्षात ठेवायचा आहे. प्रिय भक्तांनो, असेच भगवंतांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, संदेश याला लाईक करून प्रत्येक मामांच्या भक्तांकडे हा संदेश शेअर करावा अशी आमची इच्छा आहे. नक्की प्रत्येकांकडे आजचा हा मामांचा प्रेमळ आणि भक्तिमय संदेश नक्की शेअर करा. मित्रांनो, फोडणी नक्की फोडणीची पोळी, फोडणीचा भात आणि पूर्णपणे दिसेनाच झाला आहे. कुणाच्याही घरी जाऊन पूर्णपणे पहा, आता सर्व काही वेगळेच पदार्थ बनत आहे. त्या प्रकारेच असतं जीवनाच्या वाटेवर सर्वत्र बदलत असतं. आज जरी वाट तुम्हाला नक्की ओली दिसली तर पुढे जाऊन नक्की ती कोरडी दिसणार काही दिवसात, कारण ऋतू बदलला म्हणजे नक्की सर्व काही बदलले असेही असते बरं. म्हणून लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये कधीही वाईट परिस्थिती आपल्या नक्की आयुष्यात घर करून राहत नसते, एवढं मात्र नक्की खरं आहे. म्हणून भिवू नका, या ब्रह्मांड मालकावरती म्हणजे मामांवरती आपला विश्वास असू द्या व नेहमी हे मामा बाळूमामा आपण सर्व भक्तांच्या पाठीशी असतात, म्हणून नेहमी मामांकडे एकच प्रार्थना करा, हे गुरुमाऊली, आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये काही नको. सर्वप्रथम आम्ही ज्या प्रकारे कष्ट करतो, सर्वप्रथम ज्या प्रकारे आम्ही प्रामाणिक वागतो, याचे मात्र फळ आम्हाला दे व आम्हाला आमच्या जीवनामध्ये नक्की पूर्णत्व साथ दे. आणि जीवनामध्ये कधीही अडचण आली ना तर प्रत्येक वेळी कोणी येऊ अगर न येऊ, मात्र तुम्ही आमच्या पाठीशी आम्हाला हवा आहात, असं कमेंटमध्ये टाईप करा. प्रेमळ भक्तांनो, जर सर्वप्रथम पूर्णपणे संदेश तुम्ही ऐकला असाल तर मी तुमचे आभार मानतो. भेटूया पुढील एका नवीन मामांच्या प्रेमळ व भक्तिमय संदेशाद्वारे. नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम.